Maharashtra त वसुलीखोर, एक नंबर आळशी, एक नंबर कष्ट टाळू, आपले शाखाप्रमुख, नगरसेवक, आमदार कुणालाही सोडत नाहीत, प्रत्येकाकडून वर्षातून तीन वेळा जबरदस्ती लाखोंची वसुली करतात, अशी व्यक्ती कोण असा प्रश्न विचारला तर एकाच माणसाचं नाव पुढे येतं, ते श्रीमान उद्धव ठाकरेंचं. बरं, स्वतः दस्तरखुद्द शरद पवारजी काय म्हणतात? आयत्या पिठावर नागोबा आणि उद्धव ठाकरेंचं कर्तृत्व तरी काय, हा सवाल शरद पवारांचा आहे. म्हणजे तुम्ही कंगना राणावत आणि नवनीत राणा यांना दोष देऊ नका. यांनी तुमची लायकी काढण्याच्या आधी शरद पवार तुमची लायकी काढून केव्हाच मोकळे झालेत. तर त्याच्यामुळे ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांची Maharashtra त नव्हे देशात स्वतःच्या कर्तृत्वामुळं देव माणूस म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली आहे, त्यांच्याविषयी बोलण्यापूर्वी स्वतः आरशासमोर उभे राहा की का तुम्हाला रक्ताची नाती टिकवता आली नाही? काय अपराध केला होता त्या थापानं, यांनी शेवटपर्यंत बाळासाहेबांची सेवा केली? तो थापा सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेला. कारण तुम्हाला तुम्ही स्वतः, तुमचा मुलगा आणि तुमचं कुटुंब याच्या पलीकडे दिसतच नाही. तर त्याच्यामुळे तुमची काय लायकी आहे ते जगाला माहिती आहे. तुम्ही आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलण्याआधी स्वतः आत्मचिंतन करा, आरशात पहा.